वर्ष नगरसेवक सुद्धा राहिले, माजी उपनगराध्यक्ष राहिले आणि सामाजिक कार्यामध्ये त्यांचा खूप हा मोठा त्या ठिकाणी वाटा आहे. त्यांच्यासोबत खोपोली नगरपालिकेचे माजी नगरसेवक सन्माननीय उमेशजी जाधव हे शेतकरी कामगार पक्षातून त्यांनी आज धनुष्यबाण हातात घेतलेला आहे आणि शिवसेनेत प्रवेश केला.
खरं तर खूप वर्षा तीन चार वर्षापासून चालू होतं की प्रवेश करायचा प्रवेश करायचा, पण आज योग आला. मला आता खरं तर काय बोलावं ते समजत नाहीये, कारण की मी खूप भारावून गेलेलो आहे. कारण की आमदार साहेबांनी आणि आपण सर्व शिवसैनिकांनी ज्या पद्धतीने मेळाव्याचं आयोजन केलं आणि माझं स्वागत केलं त्याबद्दल मी खूप खूप तुमच्या मनापासून धन्यवाद देतो. साहेब, मी प्रवेश करायचं कारण एकच आहे की जेव्हा जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांचं काम बघतो, त्यांनी इरसाळवाडीला आल्यानंतर दीड तास चालून जी त्यांनी त्याचा उपवास का काही असताना वरती गेले होते, त्यानंतर दरग्रस्तांची परिस्थिती त्यांना बघायची होती. त्याचबरोबर आपली तर ॲक्सिडेंटसुद्धा एक झालेला होता की एकोणीस अपघातात गेले होते, त्यासुद्धा तेव्हासुद्धा शिंदे साहेब आलेले होते. जास्तीत जास्त चांगली योजना साहेबांनी घरपर्यंत पोहोचवल्या. त्याचबरोबर आमदार साहेब तुमच्याबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे, कारण की आतापर्यंत तीन हजार कोटीचा निधी आपल्या खालापूर तालुक्यात आतापर्यंत कुणी आणला नव्हता. आमदार साहेबांबरोबर तीन ते चार, खरं तर आमदार साहेबांचं मी दोन हजार चौदाला सुद्धा काम केलं नव्हतं आणि दोन हजार एकोणीसला सुद्धा करता नव्हता, पण तरी सुद्धा आमदार साहेबांना मी जेव्हा जेव्हा भेटेल आपुलकीने विचारपूस करायचे, घरच्यांची विचारपूस करायचे, वैयक्तिक काम असेल ते पूर्ण करायचे, सार्वजनिक कामं तर त्यांच्याकडे घेऊन गेलो तर ते कधीच दोन मिनिटात फोन समोर लावून पूर्ण करायचे. अशा या कामाला मी साहेब तुम्हाला सलाम करतो. त्यामुळे मी तुमच्या कामाच्या प्रेमात पडलो. बरेच नेते आता दोन तीन दिवसापूर्वी बोलले की कुलदीप शेंडे यांनी आधीपासूनच काम करत होते, मी युतीचं काम करत होतो, तुम्ही तर युतीचं काम पण नव्हतं केलेलं, मी युती धर्म पाळत होतो. आणि मी आता खोपोलीकरांच्या विकासासाठी आमदार थोरवे साहेबांच्या हातात हात घालून सर्व आमचे जे सिनियर मंडळी आहेत, जे मला तर आता खरं ह्या पक्षामध्ये नवीन येतो असं वाटतच नाहीये, कारण की माननीय बेबी शेठ असतील, अवसरमल साहेब असतील, अवसरमल ताई असतील, सुनीलजी पाटील असतील की ज्यांनी आम्ही राष्ट्रवादीत एकत्र काम केलेलं आहे, भाऊंचा मोठा वाटा आहे माझ्या राजकीय जीवनामध्ये. त्याचबरोबर संदीप पाटील असतील, संदीप पाटील माझे मित्र आहेत, माधवीताई रेटे असतील, प्रियाताई जाधव असतील, मी या सर्वांच्या नेतृत्वाखाली काम करत आलेलो आहे पंधरा वर्ष. त्याचबरोबर खूप नावं घ्यायची आहेत, पण मी आता थोडासा गडबडलो की कोणाकोणाची घेऊ, कोणाचं नाही घेतलं तर माझ्याकडून चुकी होईल. पण मनापासून सांगतो, खूप प्रसन्न वाटतं की आजच्या या ह्याच्यात मी माझ्या जीवनाची एक चांगली सुरुवात केलेली आहे.
साहेब, मी जेव्हा जेव्हा तुम्हाला भेटतो खोपोलीच्या बाबतीत तुम्ही भरभरून बोलत असता. आताच तुम्ही काहीतरी आम्हाला पंधरा दिवसांनी भेटला तेव्हा सांगितलं की कुलदीप आपल्याला पाच कोटीचा निधी जे कर्जतला जसं श्रीराम मंदिर झालेलं आहे तसं पाट्यावर सुद्धा द्यायचं आहे. तुम्ही आमच्याशी चर्चा करत असता सर्वांशी की बाबा आपल्याला अजून काय काय करता येईल. तुमच्या मनात एक भव्य स्टेडियम खोपोलीकरांना द्यायचं आहे, तुमच्या मनात भरपूर एक बॅडमिंटन कोर्ट द्यायचा आहे, भरपूर गोष्टी आहेत. आपल्या फाट्यावरचा प्रश्न आहे, त्यासाठी तुम्हाला हाळ आणि पेनचा रस्ता तुम्हाला मोठा करायचा आहे. ह्या बऱ्याच संकल्पना तुमच्या आहेत आणि मला विश्वास वाटतो की आमची जेवढी सिनियर मंडळी आहे, मी आता आम्ही ज्या सर्व मंडळींच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे ते तुम्हाला या खोपोलीवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. मी आतापर्यंत अजून एक बघितलं होतं की शिवसेनेमध्ये काल म्हणजे मी आता प्रवेश करण्याचं अजून शिक्कामोर्तब कालच होऊन गेलं. मी आता माझ्या वडील वडील नगराध्यक्ष नव्वदला होते, नंतर पंच्याण्णव साली एक होते, तीन वेळा नगराध्यक्ष होते. मी भरपूर खासदार बघितले, परंतु काल एक आपला दिनेश जाधव कार्यकर्ता आहे, त्याच्या कार्यक्रमाला खासदार साहेब स्वतः आले. आमदार साहेबांना काही शिंदे साहेबांची मिटिंग असल्यामुळे त्यांना येता जमलं नाही, पण तेव्हा आपल्या या सर्व सामान्य शिवसैनिकांनी एक फक्त त्यांना विनंती केली की साहेब आपले एक भाऊ सनस म्हणून कार्यकर्ते आहेत, जुने शिवसैनिक आहेत, त्यांची इथं दोन मिनिटं चला. साहेबांनी दोन मिनिटात होकार दिला आणि दिलं. ह्यामुळे काय होतं, ह्यामुळे जाणवतं की पक्ष कसा मजबूत होतो, संघटना कशी मजबूत होते. छोट्या छोट्या गोष्टींवरून जर कार्यकर्त्यांचे जर तुम्ही मन जपत असतील तर ऑटोमॅटिक पक्ष हा वाढत असतो. त्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की आपल्या सर्वांबरोबर काम करत असताना खोपोलीचा तर विकास होणारच आहे, तालुक्याचा विकास होणारच आहे आणि भविष्यात पालकमंत्री गोगावले साहेब असताना आपल्या जिल्ह्यात सुद्धा विकास होणार आहे. मी जास्त बोलत नाही कारण की भरपूर भाषणं व्हायचे. साहेब धन्यवाद, तुम्ही मला इथे इथे दिलं. आता शेवटचं फक्त सांगतो की मी ज्या पक्षातून आलो त्या कार्यकर्त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो की मला त्यांनी अठरा वर्ष सांभाळलं, मला प्रेम दिलं, मला सहकार्य केले, त्यांच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलो. त्यांना सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि तुम्हाला सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. माझ्यावर विश्वास ठेवून माझे जेवढे कार्यकर्ते आलेले आहेत, मला दिलीप जाधव यांच्याबद्दल बोलायचं झालं तर दिलीप दिलीप दादा आणि जनार्दन जाधव यांचं कार्य आमच्या मुळगाव आणि पूर्ण परिसरात एक वेगळं कार्य आहे. दादा दादांचे घरे घराघरात व्यवस्थित एकदम संबंध असल्यामुळे तळागाळातला कार्यकर्ता म्हणून दिलीप दादा आणि संदीपकडे बघितलं जातं. संदीप आता नवीन सुरुवात करत आहे, संदीपनी सुद्धा स्वतःच्या पायावर उभा राहण्याची सुरुवात केलेली आहे आणि पक्षामध्ये त्याचं संघटन कौशल्य चांगलं आहे दोघांचं, त्याचा उपयोग आपल्या संघटनेला शंभर टक्के होईल. आणि माझा सुद्धा छोट्या कार्यकर्त्याचा आपल्या संघटनेला खोपोलीच्या नगर परिषदेवर भगवा पडण्यासाठी खारीचा वाटा असणार आहे. एवढं दोन शब्द बोलतो, दोन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.